हजारो युद्ध जिंकण्यापेक्षा स्वतःवर विजय मिळवणे अधिक चांगले. त्यानंतर प्रत्येक वेळी तुमचाच विजय निश्चित असतो. माझ्या दिवसाची सुरुवात झाली गौतम बुद्धांच्या एका विचाराने. मेडिटेशन खूप गरजेचं आहे मन शांत ठेवण्यासाठी. आज मला जायचं होतं मीटिंगला, तर मी पटकन आवरलं, फ्रेश झालो, ड्रेसिंग केले आणि हे बघा माझा लुक कसा दिसतोय आउटफिट आजचा, कडक ना? मग कसं आहे? हां, मग हा बघा आपला त्रिशूळ पावसात भिजतोय, तीन चार दिवस झालं.
आजच्या या मीटिंगमध्ये आपल्यासोबत असणार आहेत अजून एक व्यक्ती, तर ते तुम्हाला लवकरच दाखवतो. मी आलोय पिकअप करण्यासाठी, पिकअप करूया आणि मग मी तुम्हाला दाखवतो ते कोण आहेत. दोन तुम्ही प्रवीण तरडे दिसताय, प्रवीण तरडे.
हा, पण मी नाही, मी चेतन भांबरे, मी चेतन भांबरे. चला गुरुजी बस. काय म्हणतो, बरं वाटतंय का तुला?
तुमचं बरं आहे का?
ना, माझं व्यवस्थित आहे बाबा, तू सांग उलट.
माझं पण व्यवस्थित आहे सगळं. तर चला, नाही झालं अजून चालू पेमेंट काय चालू आहे ना पण सर.
हा, पेमेंट चालू झालं बाबा तुला? नाही झालं तर मग कसं आहे, आपल्याला लक्षात ठेव, आपले राहिले असं उधारी.
बर बर. मुलाला डोळे आता आले असतील तुमच्या, पण मी
नाही नाही नाही, ज्या दिवशी तू होता त्या त्या दिवशी आले त्याला.
नाही, तुम्ही त्या दिवशी काहीच बोलले नाही मला.
अरे कसं काय बोलणार आता मी तुला माझं सांगेल, तुला असं वाटेल अरे ख- ख- खरं नाही सांगत असं काय होऊ शकत काय?
हो ना, आता पण सांगताय ना तुम्ही, साधं बघायला नाही आले.
अरे बघायला का मी आज तुझ्या बरोबर गाडीवर आहे, आज तुमच्या मागे बसून आहे अजून तुला.
एवढा आजारी होतो मी, एवढं चिक चिकन गुन्ह्या झालता, तुम्ही बघायला सुद्धा नाही आले.
अरे चिकन गुन्हे मला काय खायला तर काय भेटायला नाही चिकन, मग त्या दिवशी खायला यायचं नव्हतं, म्हटलं आज चहा पाजून दे असा विचार केला.
काय
आता आलोय तर नारळ पाणी तर तिथे यायला म्हटलं तर कसं ऑफिस आहे त्यामुळे मला बी अडचण आल्या.
ना चहा चहाच जाऊ द्या, नारळ पाणी चालेल मला.
हा नाही.
आणि ट्रॅफिक पण बघा तुम्ही किती आहे दिघीमध्ये. रिक्षामध्ये उलटे व्हायला लागलेत त्यांना. काय काय रिक्षामध्ये उलट्या, बापरे.
आज आम्ही चाललेलो आहोत बी के ॲक्शन टीमच्या एक नवीन मूवीचे स्क्रीन प्ले आहे आणि स्टोरी नरेशन आहे, त्यासाठी.
काय?
थोडासा थोडी तब्येत खराब आहे म्हणून मी मास्क घातलेला आहे
कोणाची तब्येत खराब आहे?
माझी.
हा, लवकर गाठली म्हणजे.
आणि एवढा वेळ गाडी चालवतोय पण अजून काय पोहोचलेलो नाहीये. किती वेळ लागतोय बघूयात. आता पोहोचलो आम्ही धायरी. मोबाईल पकडा, मोबाईल पकडा.
रजिस्ट्रेशन असेल लोक कुठे येतात ना.
फायनली आपण पोचलेलो आहोत मीटिंगच्या. हो, प्रवीण तरडे.
गायब झाल्या.
फायनली पोचलो.
पोहा.
Sandwich, pizza.
पहले पेट पूजा, फिर काम दूजा.
कोई खाएगा पोहा?
पोहा जो अ, पोहा क्या क्या था?
Sandwich, poha, pizza, fries.
sandwich, Pizza, burger तो नहीं.
तो अच्छा सुनो ना, अगर पोहे मंगा रहे हो तो कॉफी अभी मत मंगाओ.
अभी नहीं, कॉफी बाद में.
है ना, ठीक है.
नहीं नहीं नहीं, इसका मत सुनो, मुझे कॉफी दो पहले.
नहीं नहीं नहीं, इनका एक कॉफी.
हाँ, इसका एक कॉफी.
एक कॉफी. हाँ.
ठीक है, चार हार्ड कॉफी, एक चाय और एक पोहा.
नहीं, ये एक ये भी बंदा है, वो बता देगा.
हाँ, वो आ रहा है बंदा.
एक काम कर दो भैया, एक काम कर दो, चार कॉफी पहले लेकर आओ.
दो बंदे हैं.
चार कॉफी, चाय मत लेकर आओ, मैं भी पोहे लूंगा ना.
हाँ, प्रेम अच्छा है.
ड्यूरेशन बढ़ गया है इसका?
कम हो गया.
तीन तीन
पहले तीन पंद्रह.
अच्छा.
गरीबों का मोबाइल है, टेंशन मत लो. दिख रहा है सबको?
Yes sir.
जीने में नहीं देख.
हर साल निकलते हैं. कौन वैसे आप हमें शिकारी बुलाते हैं, कोई भी हो सकते हैं, कहीं भी हो सकते हैं. वो काफी धनवान है. हर पड़ाव के प्रदर्शन के लिए तुम्हें वो मार देंगे. क्या हो गया है भाई?
हाँ.
मतलब ऑफिसर बोलता है ना गौतम, क्योंकि माहिमपुर में तो कुछ है नहीं, उसके आगे जाके है. तो जब वो आता है तो उसको पता नहीं रहता कि एग्जैक्टली हुआ क्या है. जब वो बस में जाता है उसको पता.
आता आम्ही आलो मिसळ खायला.
आमचे चेतन भाऊ देणार आहे. भाऊनी मागवलेले आहे. हा व्हिडिओ व्हिडिओ पर्यंत मी देतोय, काय मला काही सांगता येत नाही.
अहो, कर दी ना गरीबों वाली बात.
म्हणजे इकडे ए, समोर.
म्हणजे त्या व्हिडिओला सांगतोय का? म्हणजे व्हिडिओला सांगतोय का? व्हिडिओ होईपर्यंत मी देतो, व्हिडिओ झाल्यानंतर देत नाही.
रिक्षा तर माझा मित्र चालवतोय.
बघून घ्या, तुम्हाला सम- समोर दाखवतोय.
प्रूफ आहे.
चेतन बसला इथं. तो देणार आहे सगळ्यांचं बिल आज. काय बरोबर का?
हो, बरोबर.
बरोबर. साक्षीदार पण आहे. काय टेन्शन घ्यायचं नाही.
हा, ठीक आहे. व्हिडिओ व्हिडिओ पुरता.
ठीक आहे, ठीक आहे.
मस्तपैकी झालेलं आहे आता मिसळ.
मस्त झालं बघ. आणि बरे पैसे मी भरले आहे,
पुणे पुणेरी मिसळ, पुणेरी मिसळ मस्त होती.
बरे पैसे मी भरले आहे,
आणि इकडे दाखव
ते
मी भरले आहे.
काय वातावरण आहे, इकडे दाखव,
अरे
आणि
इकडे दाखव, इकडं इकडं लूज काय.
पिलाय का ह्यो?
तू तू कशाला येतो, तू कशाला
काय मिसळ मिसळ चढली का ह्याला?
मिसळ चढली आहे आणि मला आनंद झाला माझ्या मित्रांसाठी मी एवढं केलं, पैसे भरले हे आणि
मिसळ चढली का ह्याला?
पैसे राहिलेत, पैसे राहिलेत,
पैसे भरले आणि पैसे बिल याच्याकडे दिलंय मी खास.
बिल दाखव, बिल दाखव, बिल दाखव, बिल आहे. तुम्ही लय बोलता राव.
चल.
फायनली पोचलो घरी, मीटिंग झाली एंड आणि मिसळ खाऊन डायरेक्ट चार्जिंग संपली होती मोबाईलची, मोबाईलमधली, तर डायरेक्टली आलो घरी, फ्रेश वगैरे झालो आत्ताच आणि पापड खातो आता. बाय बाय, भेटूया. लाईक करा, सबस्क्राईब करा, भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा.